जय शिवराय मंडळी, मी रोशन साबळे आपल्या एका नव्या व्हिडिओमध्ये आपल्या सर्वांचं स्वागत करत आहे. मित्रांनो, तुम्हाला तर माहिती आहे की आपण बा रायगड या परिवारासोबत अभ्यास मोहीम करत आहोत. तर ह्याच्या अगोदरची व्हिडिओ तुम्ही बघितली असेल, ती म्हणजे परांडा किल्ल्याची. तर परांडा किल्ल्याच्या इथून जवळच असलेला मानकेश्वर या गावामध्ये आपण आलो आहे आणि या मानकेश्वर गावामध्येच मानकेश्वरमध्ये प्राचीन असं शिवमंदिर आहे. तर ते शिवमंदिर आजच्या व्हिडिओमध्ये आपण पाहणार आहे. तर मित्रांनो, व्हिडिओ पूर्ण बघा आणि व्हिडिओ आवडल्यास व्हिडिओला एक लाईक करा, शेअर करा आणि
तुम्हाला आलो मानकेश्वरला. इथून भूम नावाचा एक तालुका आहे धाराशिव जिल्ह्यातला, त्या भूमपासून जवळ असणारं हे मंदिर आहे. हे मानकेश्वरचं मंदिर फार इंटरेस्टिंग गोष्टी आहेत या मानकेश्वरच्या मंदिरामध्ये. आता या मंदिराची जी बांधणी झालेली आहे ती मंदिराची बांधणी झाली आहे 12व्या शतकाच्या शेवटी, 13व्या शतकाच्या सुरुवातीला. चालुक्य हे नाव ऐकलं तुम्ही सगळ्यांनी. तर चालुक्य राजे जे होते तर त्या चालुक्य राजांचा प्रभाव या मंदिराच्या स्थापत्यशैलीवर आणि शिल्पकलेवर आहे. त्यामुळं सर्वच अभ्यासकांचं असं मत आहे, त्याच्यामध्ये देगलूरकर आहेत, पोकेमा आहेत, ब्रह्मानंद देशपांडे आहेत, माया शापूरकर पाटील मॅडम आहेत, हे सगळे जे अभ्यासक आहेत ज्यांनी या मंदिरांवर अभ्यास केलेला आहे मराठवाड्यातल्या विशेष करून, तर त्यांचं असं म्हणणं आहे की या मंदिराची निर्मिती कल्याणी चालुक्यांच्या काळामध्ये इसवी सनाच्या 12व्या शतकाच्या शेवटी आणि 13व्या शतकाच्या सुरुवातीला कधीतरी झाली असण्याची शक्यता आहे. म्हणजे जवळजवळ 800 वर्ष जुनं हे मंदिर आहे, 750 ते 800 वर्ष. आता या मंदिराचं शिखर नाही, आपला सगळ्यात मोठा गैरसमज असतो. मला सांगा, हे मंदिर कुठल्या शैलीचं आहे?
नागरशैली.
नाही, हेमाडपंथी, बरोबर.
हेमाडपंथी.
पण हेमाडपंथी नावाची कुठलीही शैली जगात अस्तित्वात नाही. हेमाडपंथी शैलीतलं एकही मंदिर जगात अस्तित्वात नाही. हेमाडपंथी नावाचा खूप मोठा गैरसमज मंदिरांच्या बाबतीत आहे. जगात कुठल्याही प्रकारची शैली असू शकते, हेमाडपंथी शैली नाही, हे लक्षात घ्या. आपल्याला असं वाटतं की दगडामध्ये दगड अडकवून मेल फिमेल सॉकेट करून कुठल्याही प्रकारचा चुना वाळू वगैरे न वापरता जे मंदिर बांधतो तर त्याला आपण हेमाडपंथी म्हणतो, बरोबर आहे.
हम्म. हो.
हे मंदिर हेमाद्रीचा जन्म होण्याच्या आधी बांधले, त्याला हेमाडपंथी कसं म्हणणार,
बरोबर.
बरोबर आहे ना?
हम्म.
तुमचं अंबरनाथचं मंदिर आहे, अंबरनाथचं मंदिर कधी बांधलंय?
हो.
इसवी सन 1060, डेट आहे ना त्याच्यावर लिहिलेली, काहीतरी सप्टेंबर 1060 अशी डेट आहे त्याच्यावर लिहिलेली, बरोबर आहे. अंबरनाथच्या शिवमंदिरावर तारीख आहे लिहिलेली, मंदिर कधी बांधले त्याची. इसवी सन 1060 म्हणजे हेमाडपंथीचा जन्म होण्याच्या 200 वर्षाआधी बांधलेलं ते मंदिर. मग ते मंदिर हेमाडपंथी कसं? हा सगळ्यात मोठा गैरसमज. मंदिराची शैली ठरवली जाते मंदिराच्या शिखरावरून. आता या मंदिराचं शिखर अस्तित्वात नाहीये, त्यामुळे आपण ठामपणे नाही सांगू शकत की या मंदिराची शैली कोणती.
हम्म.
पण काही अभ्यासकांचे मत आहेत, काही जर मत ते भूमिज शैलीचं असण्याची शक्यता आहे, पण ही शक्यता आहे, त्यामुळे आपण याच्याविषयी ठामपणे काय सांगू शकत नाही. आता हे मंदिर शिवाचं आहे.
हम्म.
या मंदिरावर शिवासोबतच बऱ्यापैकी स्त्री देवता जे असतात त्यांचेही शिल्प कोरले, ज्याला आपण म्हणतो शक्ती, आणि काही काही ठिकाणी विष्णूचे शिल्प आहे.
हम्म.
एक फार इंटरेस्टिंग शिल्प इथं की जे शिल्प महाराष्ट्रात खूप रेअर आहे, कदाचित महाराष्ट्रात या मंदिराच्या व्यतिरिक्त ते शिल्प दुसरीकडे कुठेही अस्तित्वात नाही, एकमेव शिल्प या मंदिरावर. आता या मंदिराच्या आतमध्ये जाऊन मंदिराचा प्लॅन कसा आहे आपण तर पाहणारच आहे. बाहेरच्या बाजूने आपण या पहिल्यांदा मंदिराच्या शिल्पांची ओळख करून घेणार, कारण शिल्प कसे ओळखायचे.
आता आपल्याकडं वेळेची एवढी उपलब्धता, एवढी वेळ आहे आपल्याकडे आता की आपल्याला एका तासाभरामध्ये इथून निघावं लागणार आहे. त्याच्यामुळे मी जेवढं महत्त्वाचं आहे तेवढं सगळं तुम्हाला सांगणार आहे. शिल्प ओळखायचं कसं फार बेसिक असतं. तीन नियम आहेत. ह्याच्या आधी माझ्यासोबत कुणी कुणी अजिंठा, वेरूळ, हम्पी वगैरे हा केलेला आहे? ओके, ठीक आहे. तर शिल्प ओळखायच्या तीन फार सोप्या स्टेप आहेत. पहिली, तो मेल आहे का फिमेल आहे बघायचं. आणि शिल्पांमध्ये फार ठळकपणे तो मेल आहे म्हणजे स्त्री आहे का पुरुष आहे हे दाखवलेलं असतं. आणि इथं जवळजवळच असणाऱ्या दोन मूर्त्यात तुम्हाला लगेच फरक कळेल की स्त्री कुठली आणि पुरुष कुठला, बरोबर कळतंय? दुसरं, त्याच्या हातामधली शस्त्र कोणती आहेत ती बघायची. आणि ती शस्त्र दुसऱ्या देवतेला नसतात. जसं शंख, चक्र, गदा आणि पद्म हे कोणाच्या हातात असतं?
विष्णू,
विष्णूकडे गदा असते. त्रिशूळ कोणाकडे असतं?
शंकर,
शिवाकडे, शंकराकडे, बरोबर. तीन तोंड आणि दाढी असलेला कोण असतो?
ब्रह्मा,
सोपं आहे ना ओळखायला, बरोबर आहे. तर पहिली काय, मेल आहे का फिमेल आहे. दुसरी मेथड काय की त्याच्या हातामध्ये कोणती शस्त्र आहे. आणि तिसरी गोष्ट की त्याचं वाहन कोणतं. नंदी कोणाचं वाहन आहे?
शंकर,
बरोबर. गरुड कोणाचं आहे?
विष्णू,
उंदीर कोणाचं आहे?
गणपती,
घोरपड कोणाचं आहे?
पार्वती.
घोरपड पार्वतीचं. त्यामुळे जर पालीसारखं शिल्प तुम्हाला दिसलं आणि त्या पालीसोबत एखादी स्त्री देवतेचं जर शिल्प दिसलं एका लेडीजचं, तर ती कोण असते? एवढं सोपं आहे, काही अवघड नसतं. हंस कोणाचं आहे? सरस्वतीचं. आपण लहानपणापासून हे बघतच आलोय, त्यामुळे शिल्प ओळखणं फार सोपं असतं. आता आपण हे शिल्प घेऊया. इथं कोण आहे? नितीन दादा या इकडे. भैरव समोर थांब. हा, इकडे इकडे समोर. हा, आता हे जे शिल्प आहे हे आहे भैरव. भैरव ओळखणं फार सोपं असतं. सगळ्यात पहिली गोष्ट, त्याच्या हातामध्ये एक मानवी कवटी आहे, मानवी चेहरा आहे, बरोबर आहे. तर तो त्याच्या हातामध्ये असतो एका दांड्याला पकडून, म्हणजे एका शस्त्रासारखं, त्याला म्हणतात खटवांग. लक्षात नाही राहिलं काय हरकत नाही, आपण पहिल्यांदाच हे शब्द ऐकतोय, त्याच्यामुळे काही काही वेळेस आपल्या लक्षात नाही राहिलं तरी काही फरक पडत नाही. सगळ्यांना उद्या जाऊन मग ते जे काही तुमच्या आयुष्याची दुनियादारी तीच करायची आहे. आमच्या चेतनला उद्या जाऊन लॉग इनच करायचं आहे, बॉसला परत त्याच्या जावा कोडिंगचे सगळे ते हे त्याला द्यायचे, त्याच्यामुळे नाही लक्षात राहायला काही फरक पडत नाही. फक्त ऐकून घ्या, समजून घ्या, सोपं सोपं. त्याच्या हातामध्ये कवटीसारखं एक शस्त्र धरलंय त्यानं. दुसऱ्या हातात त्रिशूळ दिसतोय, उजव्या हातात, बरोबर. आता इथे हे 13व्या शतकातलं आहे, त्याच्यामुळे इथे त्याला सौम्य दाखवलंय. भैरव उग्र देवता, फ्युरोशियस देवता, उग्र आहे तो, त्याचे दात बाहेर आलेले असतात सुळ्यासारखे, इथे ते नाहीयेत. पण खटवांग आहे, कवटी हातात, त्रिशूळ आहे हातात, आणि त्याच्या अंगाच्या बाजूने खाली पायापर्यंत, गुडघ्याच्या खालीपर्यंत एक माळ आली बघा, ती मानवी कवट्याची माळ आहे, ह्युमन स्कलची माळ आहे, बरोबर. तर कवट्याची माळ कोण घालतं?
भैरव. मग हा कोण आहे? आता इकडे या नितीन दादा, ती समोरची स्त्री देवता, तिच्या हातामध्ये काय काय दिसतंय तुम्हाला? साप आणि त्रिशूळ दिसतंय? दिसतंय का सगळ्यांना दिसलं? तिच्या अंगावर साप आणि त्रिशूळ आहे, म्हणजे ती कुठली देवता असेल? कुठली असेल? त्रिशूळ कोणाचं आहे? शिवाचं. जर स्त्री रूपामधला जर एखाद्या देवतेने त्रिशूळ घेतलं म्हणजे ती कोण असणार?
पार्वती.
नवऱ्याचा आयफोन कोण घेऊ शकतं?
पार्वती.
बायको घेऊ शकते ना, दुसरं कोणी घेऊ शकतं का हक्कानी?
हा. हो.
तर तसंच शिवाचं शस्त्र कोण घेऊ शकतं?
पार्वती.
पार्वती. मग ती कोण आहे?
पार्वती.
तिच्या हातामध्ये नाग आहे, एका हातामध्ये त्रिशूळ धरलाय. त्याच्याच बाजूला एक स्त्री आहे बघा, पण तिच्या खाली एक माणूस आहे आणि त्या स्त्रीच्या छातीपासून खाली एक रॉड सारखा उभी रेष आलेली दिसते सगळ्यांना पोटाला चिटकून.
हा. हो. हा.
मग अशी कुठली स्त्री आहे की जिनं एका
महिषासूर,
आली ओळखता आहे कुठं?
हा.
महिषासुराचं तोंड दिसतंय, देवीचं तोंड दिसतंय, त्रिशूळ दिसतोय, पण पोझिशन कळलं ना तुम्हाला की जर तिच्या पायाखाली एखाद्या माणसाला किंवा एखाद्या जनावराला ती त्रिशूळ घुसवून किंवा रॉड सारखं एखाद्या अशी काठी घुसवून जर ती मारत असेल तर अशा पोझिशन मध्ये कोण असते?
नाही. महिषासूर.
किती सोपं ओळखायला. आलं ओळखता? आता कुठली सांगू सोपी तुम्हाला. आता हा ही समोरची, आता ही कुठली आहे? पुरुष आहे का स्त्री आहे? सगळ्यांना मान्य आहे? तिच्या उजव्या हाताला राहुल दादा, तिच्या उजव्या हाताला, तिचा उजवा रे, हा एक गोल तंबोरा दिसतोय बघा माग, आणि तिचे दोन हात या पोझिशनला आहेत, म्हणजे ती वीणा वाजवतीये, ते वीणाचा तंबोरा असतो बघा मागे. अजून एक तिच्या हातामध्ये बघा उभा असा आयताकृती काहीतरी पकडलंय, ते पुस्तक आहे. आता आपल्यासाठी पुस्तक आयताकृती, पण त्यावेळेस होते वेद, ते वेगवेगळ्या प्रकारच्या त्या काय म्हणतात त्याला, मॅन्युस्क्रिप्ट, पत्रावळ्या झाडाच्या पानापासून त्या अशा आडव्या असतात, लांब असतात, म्हणून त्यांनी पुस्तक कसं दाखवलं हातात धरलेलं, त्या चोपड्यांसारखं, मॅन्युस्क्रिप्ट सारखं. जिच्या हातात पुस्तक आहे आणि हातात वीणा आहे ती कोण?
सरस्वती,
आता इथे हंस आहे का? पण वीणा आहे, पुस्तक आहे, ओळखता आली. आता या ठिकाणी तर काहीच नाहीये, 2 नंबरचं शिल्प फुटलेलं, पण तुम्ही ओळखलं ते व्यवस्थितपणे? सोपं जात आहे? कोणाकोणाला कळालं नाही? कन्फ्युजन होतंय आता जे काय मी सांगितलं ते सगळ्यांना कळालंय? आता राहुल दादा, ती वाली दाखव. हा, ही. आणि नितीन दादा, ती वाली दाखव. डमरू एक एकीच्या हातामध्ये आणि राहुल दादा जिच्या समोर उभारलाय तिच्या हातात काहीतरी तिने असं पकडलंय, ते आरसा आहे. ती आरशात बघतीये. राहुल दादा आणि नितीन दादा ज्या दोन मूर्त्या दाखवत आहेत त्या आहेत सुरसुंदरी. सुरसुंदरी या स्त्री देवता नसतात. सुरसुंदरी यांना सेमी गॉड्स म्हणतात, म्हणजे या देव पण नाही आहेत आणि मानव पण नाही, याच्या मधले आहेत त्या. यांचं काम काय असतं की या मंदिरांवर ज्या ज्या ठिकाणी रिकामी जागा असते त्या ठिकाणी या सुरसुंदरी कोरल्या जातात. भुलेश्वरला गेलाय तुम्ही? भुलेश्वरला प्रचंड चांगल्या सुरसुंदरी. आता याच्यामधली जी आहे ती मृदुला आहे, नितीन दादा जी दाखवतोय ती, जी डमरू वाजवतीये ती डाव्या हाताची, तुमच्या उजव्या हाताची, ती मृदुला. आणि जी राहुल दादा दाखवतोय जिला हातात आरसा धरलाय तर ती आहे दर्पणा, कारण ती दर्पणात म्हणजे आरशात आपला चेहरा बघती. ते नाही का मी कशाला आरशात पाहू ते. सुरसुंदरी हे स्त्रियांच्या सौंदर्याचं प्रतिकात्मक स्वरूप. मंदिरं काय आहेत तुमच्यासाठी किंवा माझ्यासाठी? मंदिरं ही धर्माचा किंवा आपल्या देवतेचं राहण्याचं ठिकाण असलं, आपल्या आध्यात्मिक केंद्र असलं तरी सुद्धा मंदिर हे आपल्या समाजाचा आरसा आहे. त्यावेळेस या मानकेश्वर किंवा या परिसरामध्ये कुठल्या प्रकारची लोक राहत होती, ते कुठल्या देवतांची पूजा अर्चा करायची, त्यांची कुलदेवता कोण होती, त्यावेळेसची जी लोक होती त्यांचे कपडे कसे होते, त्यांची वेशभूषा कशी होती, केशभूषा कशी होती, या सगळ्या गोष्टी तुम्हाला कशा कळणार आहेत? या शिल्पांच्या माध्यमातून. आज जर मला चित्र काढायचं झालं तर माझ्या चित्राच्या ह्याच्यामध्ये मी कधीच अशा प्रकारचं उत्तरीय पांघरलेलं ना दाखवणार माणसाला, मी जीन्सच दाखवणार. आता मी त्याला ती फुग्याची काय म्हणतात पॅन्ट त्याला, बॅगी पॅन्ट दाखवणार मी, कारण मी या समाजात राहतो, मला बॅगी पॅन्ट दिसतात. तसं 12व्या शतकात जी लोक इथं राहायची त्यांना अशा प्रकारचं उत्तरीय दिसायचं. म्हणजेच काय, ह्यांनी कुठं देवाला बघितलंय का? आणि 800 वर्षात जर देव ह्यांना दिसला, आपल्याला काय दिसत नाही? यांनी जे केलंय ते इमॅजिनेशन आणि आपल्याला जे दिसतंय त्याच्यावरच केलंय ना तयार. दुसरी गोष्ट, या मंदिराच्या अनुषंगाने भरपूर गोष्टी या परिसरात चालतात. जसं की मी हे मंदिर बांधलं, मी इथला राजा आहे. मी जर हे मंदिर बांधलं, माझ्या स्वतःचा वैयक्तिक देव हा शिव आहे, पण माझ्या राज्यात राहणारा 70% समाज हा विष्णूला मानणार. मी विष्णूचंही मंदिर बांधतो, पण मी शिवाचंही मोठं मंदिर बांधणार, जेणेकरून काय होईल, अर्धी लोक विष्णूच्या मंदिरात जाणारी शिवाच्याही मंदिराकडे येतील. मग या लोकांना कळावं की हे मंदिर कोणाचं आहे, म्हणून मी या देवी देवतांच्या वेगवेगळ्या पुराण कथातली शिल्प कोरणार. जसं की शिवाने कोणते कोणते अवतार घेतले, विष्णूने दशावतार घेतलेले, तर ते मी मंदिरांच्या बाहेर कोरणार, जेणेकरून मला कळावं की हे मंदिर कोणाचं आहे.
या गोष्टीमुळे काय होतं की लोक या मंदिराकडे अट्रॅक्ट होतात, मॉब जमा होतो, धार्मिक विधी प्रथा परंपरा व्हायला सुरुवात होते, सण उत्सव सुरुवात होते. म्हणजे रिलिजियस आणि कल्चरल ऍस्पेक्ट तुमचा सांस्कृतिक आणि धार्मिक जो एक अँगल आहे तो इथे पूर्ण होतो.
हं.
लोक इथं आल्यामुळे, सण परंपरा झाल्यामुळे इथे पैसा येतो, म्हणजे आर्थिक गणित पण सगळी सुरू होतात. आणि तुमच्या धार्मिक आणि तिथं लोक आल्यामुळे सांस्कृतिक, त्याच्यामुळे आलेल्या पैशामुळे आर्थिक, आणि इथे समाज एकत्र येतो, त्यामुळे इथे सामाजिक घडामोडी होतात, लोकांच्या मिटिंग बैठका होतात. तुम्ही याच्या आधी अण्णा महाराज आणि मी आमची इथे एक मिटिंग झाली छोटीशी, की मिसळसोबत कांदाच द्यायचा का मग कसं करायचं काय करायचं ते, अशा प्रकारच्या छोट्या मोठ्या गाव पातळीच्या बैठका या मंदिरात होतात. आणि या गोष्टीमुळे सामाजिक समीकरणही इथं बदलतात. आणि या चारही गोष्टींवर कंट्रोल कोणाचा आहे? माझा, कारण मी राजा आहे. म्हणजे इथं एक प्रकारे राजसत्तेचाही प्रवेश इथं होतो. म्हणजे सामाजिक, आर्थिक, सांस्कृतिक, त्याच्यानंतर राजकीय आणि धार्मिक अशा पाच गोष्टी कव्हर करणारा पॉवर सेंटर म्हणजे मंदिर.
हं.
म्हणून एवढ्या मोठ्या प्रमाणामध्ये भारतात पूर्वीच्या काळी मंदिरं बांधली. आज आपण एवढी मोठी मोठी मंदिरं का नाही बांधत? कारण आपली आजची पॉवर सेंटर्स कुठली आहेत? असेंब्ली आहे, मंत्रालय आहे, बरोबर आहे.
हं. हां.
तिथून आपल्या राज्याचा आणि देशाचा कारभार चालतो ना. आता मंदिरातून नाही चालत, त्यावेळेस या मंदिरांच्या माध्यमातून चालायचा.
हो.
म्हणून राजा मंदिरात शिलालेख कोरायचा, जेणेकरून पुण्यावरून आलेला बारायगडचा चेतन चव्हाण या मंदिरातून नाव वाचेल राजाचं केतनपुरीचं, आणि मग पुण्यात जाऊन सांगेल की तिकडचा राजा केतनपुरी आणि त्यानं खूप मोठं मंदिर बांधलंय. नागनिका राणीने शिलालेख का कोरला नाणेघाटातच, दुसरीकडे का नाही कोरला? कारण तिथून कोणासोबत व्यापार होतोय? सोपारा बंदर.
हं.
आणि तिथून लोक कुठे जात आहेत? रोमला. मी जातोय ना नाणेघाटात राहायला, तिथं काय लिहिलं राणीनी? माझ्या कारकिर्दीत मी 16 यज्ञ केली, माझा पती मेल्यानंतर मी साध्वीचं जीवन जगली, मी माझ्या कारकिर्दीमध्ये एवढ्या एवढ्या गोष्टी सांभाळल्यात, हे मी वाचतो आणि मी जातोय रोमला आणि तिकडे जाऊन सांगतोय की आमच्या देशामध्ये एक राणी आहे आणि तिने हे हे केलं. हा PR आहे ना, हा राजसत्तेचा वापर केलेला आहे ना त्यांनी याच्या माध्यमातून.
हं. हं.
म्हणजे मंदिरं हे फक्त धार्मिक सत्तेचं केंद्र नाहीये, तर आपल्या समाजाची जडणघडण या मंदिराच्या अनुषंगाने झाली, म्हणून ही मंदिरं महत्वाची आणि मंदिरं या अनुषंगाने आपण अभ्यासली पाहिजे. हा, ती समोरची ते जे उभारले तिथली ही. आता मगाशी बघितलेली महिषासूर मर्दिनी आणि या महिषासूर मर्दिनी काय सेम आहे? आणि मारण्याची पोझिशन. जगात या पोझिशन मध्ये फक्त एकाच देवाची मूर्ती कोरण्यात येते. कधी कधी नरसिंह पण असतो, पण फार कमी वेळेस, फार कमी वेळेस. पण महिषासूर मर्दिनी कायम याच पोझिशन मध्ये कोरण्यात येते. याला म्हणतात अलिढा मुद्रा. अलिढा.
आणि या मुद्रेत जर तोंड नसलं, खाली म्हैस नसली किंवा माणूस नसला, काहीच नसलं, फक्त एक पाय वर ठेवून एक पाय खाली ठेवून जर त्रिशूळ मारण्याच्या पोझिशन मध्ये जर स्त्री देवता असेल तर झोपेतून जरी तुम्हाला उठून विचारलं तर डोळे झाकून सांगायचं महिषासूर मर्दिनी. आपली जी तुळजाभवानी आहे, आई तुळजाभवानीचं रूप सुद्धा किंवा तिची पोझिशन सुद्धा सेम अशी. आणि आज आपण जी कमला भवानी बघितली, किती जणांनी बघितली मला माहित नाही, म्हणजे आत नीट व्यवस्थित, तर तिची पण पोझिशन सेम अशीच होती, बरोबर आहे?
शिरकाई देवीचे पण.
या कोपऱ्यात या सगळे
हे राहुल.
पाय धरले बघा, दिसती सगळ्यांना? राहुल दादा दाखवतोय.
इथून दिसते फक्त.
तर ती सुरसुंदरी आहे, तिला म्हणतात पुत्रवल्लभा. पुत्रवल्लभामध्ये काय अर्थ आहे तो तुम्हाला कळलाच असेल. जी आपल्या हातामध्ये किंवा कडेवर मुलाला घेऊन उभी आहे अशी स्त्री. आता हे कशाचं रिप्रेझेंटेशन आहे? मातृत्वाचं. मी जे मगाशी म्हणलं की सुरसुंदरी कुठं नाही कुठेतरी स्त्रियांना रिप्रेझेंट करतात, तर त्याचं ते प्रतीक आहे. आता या मंदिरामध्ये ज्या ज्या ठिकाणी देवांच्या मूर्त्या कोरल्या त्या बरोबर बाहेरच्या बाजूला कोरल्या, करेक्ट आहे? ज्या महत्वाच्या देवता आहेत त्यांच्या मूर्त्या कुठं कोरल्यात? बाहेर. पण ज्या दुय्यम दर्जाच्या देवता आहेत, ज्या सेमी गॉड्स आपण म्हणतो, सुरसुंदरी वगैरे, यांच्या मूर्त्या कुठं कोरल्यात?
आतल्या साईडला.
आतल्या बाजूला. म्हणजे देव कोणते आणि देवाच्या व्यतिरिक्त असणारे बाकीचे घटक कोणते हे ओळखणं आपल्याला सोपं जावं, ह्याची पण रचना माणसाने हे मंदिर निर्माण करताना केलेली. आता मंदिर कसं तयार करतात, तर मंदिराचा जो एक एकूण ढाचा असतो तो कसा असतो? गर्भगृह, मंडप आणि बाहेर असतं मुखमंडप. आपण ज्या आत जाऊ त्यावेळेस ते आतमधून मला सांगतो सोपं जाईल. नाव आहे. जसं जर याचं सांगायचं झालं तर याला म्हणतात जगती, याला म्हणतात खाली अधिष्ठान, त्या अधिष्ठानला खाली खुरशिला असते, कर्ण असतं, कुंभ मोल्डिंग असतं, त्याच्यानंतर कर्णिका असते, त्यानंतर परत एक छोटा कुंभ असतो, त्यानंतर तिथे गजपट्टी वगैरे इथं या भागामध्ये नाहीये, पण तिथे फ्लोर जिओमेट्रिकल डिझाईन आहे, त्याच्यावर परत कर्णिका आणि त्याच्यावर नंतर कपोत, आणि त्याच्यावरून सुरू होतो मग भद्र, आणि त्याच्यावर येतं छज्जा, त्याच्यावर येतं छत. ह्यातलं काही लक्षात आलं नाही हरकत नाही, मला दाखवायचं होतं की मला खूप येते. ज्यावेळेस मंदिरांची निर्मिती होते, ज्यावेळेस मंदिर लोकांच्या समोर निर्माण करण्यात येतं आणि त्या मंदिराची पूजा अर्चा होण्याची सुरुवात होते आणि मंदिर लोकप्रिय होतं, लोक इथे यायला सुरुवात करतात. नंतर काही काळाच्या ओघामध्ये मंदिरांच्या बऱ्याचशा कन्सेप्ट्स हे लोकांच्या नजरेआड जातात. जसं की आता आपण बघितल्या बऱ्याचशा मूर्त्या, त्यातल्या बऱ्याचशा मूर्त्या आज आपण बघायला मिळत नाही. आपल्याकडे आज शिव म्हणलं की तो एक पाय वर घेऊन गळ्यात नाग घालून बसलेला असतो.
गळ्यात नाग कधीही नसतो. भगवान शिवाच्या गळ्यात नाग कधीही नाहीये. कुठल्याही देवतेच्या भगवान शिवाच्या मूर्तीच्या हातात आपल्याला नाग दिसतो, गळ्यात दिसत नाही, कारण नागाचा वापर त्याने अस्त्र म्हणून सुद्धा केलेला आहे. ओके, आता सगळ्या मंदिरांच्या जडणघडणीचा विचार करतो. 800 वर्षांचा काळ गेलाय आणि 800 वर्षानंतर या मंदिराकडे बघण्याचा आपला दृष्टिकोन बदलतो आणि त्याचा फटका मंदिराला असा बसतो की या मंदिरांवर वेगवेगळ्या मूर्त्या कोरलेल्या असतात आणि त्यातल्या एका मूर्तीला आपण आपल्या पद्धतीने इमॅजिन करतो की ही मूर्ती या देवाची आहे आणि नंतर त्या मूर्तीची पूजा अर्चा व्हायला सुरुवात होते आणि त्याचं प्रमाण एवढं वाढतं की तो फोटो नाही का इथं? नाही नाही नाही, तो ओरिजिनल
ओरिजिनल काढलाय का? काढलाय, शेंदूरवाला फोटो काढलाय.
किती थर होता? किती इंच थर होता?
1.5 इंच, 1.5.
एवढा थर या मूर्तीला, या देवीला एवढा 4 बोट उंचीचा थर लावलेला होता आणि हिची पूजा केली जायची कोपराई म्हणून आणि दुसऱ्यांदा मला जेवढं आठवतं तेवढं सटवाई म्हणून पण, की ही बरोबर ना?
कोपराई, कोपराई, फक्त कोपराई.
कोपऱ्याची आई म्हणजे हा कोपरा आहे ना, म्हणून इथल्या स्थानिक लोकांनी हिची कोपराई म्हणून पूजा अर्चा करायला सुरुवात केली. राहू दे अण्णा, अण्णा राहू दे, चूक नसते. हे आपलं एखाद्या गोष्टीविषयी एक ज्ञान नसतं, माहिती नसते आणि अर्थात 800 वर्षाचा काळ गेलाय. सुरसुंदरी नावाची ट्रेडिशन आपल्या समाजात नाही, त्यामुळे ही ट्रेडिशन मागं पडली आणि कुणीतरी मग याला कोपराई म्हणून नाव दिलं, शेंदूर लावला, त्याच्यावर शेंदूरला थरवर थर चढत गेले आणि नंतर ही मूर्ती कुणाची हे कळणं बंद झालं. ज्यावेळेस पुरातत्व खात्याने काही अभ्यासक इथं आले, त्यामध्ये देगलूरकर सर असतील, माया शापूरकर मॅडम असतील, जामखेडकर सर असतील किंवा इतर बरेच जण असतील, यांनी सांगायला सुरुवात केली की ही देवी नाहीये, ही एक सुरसुंदरी. आता सुरसुंदरी देव आहेत का? सेमी गॉड्स आहेत, आपण मागाशीपासून बघतोय ना. तर ही एक सुरसुंदरी आहे आणि हिच्यावरचा शेंदूर काढला पाहिजे. त्यांनी तो शेंदूर काढला. त्यानंतर ही मूर्ती अशा स्वरूपामध्ये पहिल्यांदा समोर आली. ही समोरची मूर्ती ही आहे पत्रलेखिकेची. पत्रलेखिका ही एक प्रकारची सुरसुंदरी आहे. तिच्या डोक्यावर एक प्लेन पाटी दाखवण्यात येते आणि त्या पाटीवरती काहीतरी लिहित असते. महाराष्ट्रात धर्मापुरीचं मंदिर सोडलं तर कदाचित कोपेश्वरचं, खिद्रापूरचं मंदिर, हे दोन मंदिर जर सोडली तर इतर कुठल्याही मंदिरावर जिथे जिथे ही सुरसुंदरी कोरली आहे तिच्या पाठीवर काहीही लिहिलेलं नाहीये. फक्त धर्मापुरी बीडला जे आहे आणि कोपेश्वर खिद्रापूरला, कोपेश्वरविषयी मी जरा कन्फ्यूज आहे, याच ठिकाणी फक्त आपल्याला त्या पत्रलेखिका काहीतरी लिहिते असं दिसतं. हिचं नाव आहे पत्रलेखिका. ही पत्र लिहिती, ही सुरसुंदरी आहे. पण लिहिणारी देवता म्हणजे कोण?
किंवा सटवाई जी लहान मुलाच्या डोक्यावर, आणि बाजूला सटवाई देवीचं मंदिर आहे, त्याच्यामुळे ही कोपऱ्यावरची देवी आहे, कोपऱ्यावर तयार केली म्हणून हिला नाव पडलं कोपराई, कोपऱ्याची आई. आणि त्याच्यानंतर हिच्यावर शेंदूर चढवण्यात आला आणि एक खूप सुंदर मूर्ती शेंद्राची आड लपली. अशीच गोष्ट आहे रामटेकची. रामटेक माहिती आहे सगळ्यांना, नागपूर जवळचं. रामटेकला एक 8 फुटाचा हनुमान होता. विचार करा, 8 फुटाचा हनुमान, आडवा तो 6 फूट आणि तेवढा शेंद्राचा डोंगर, आणि तो कमीत कमी एक 6 ते 7 इंचाचा शेंद्राचा थर होता. अरविंद जामखेडकर सर त्या मंदिराची साफसफाई करत होते. साफसफाई करत असताना त्यांनी तो शेंद्राचा थर बाहेर काढला आणि तो 8 फुटाचा हनुमानाचा शेंद्राचा थर बाजूला केल्यानंतर आतून काय निघाला असेल? मांडी घालून बसलेला नरसिंह. आणि मग त्या मंदिराचा बाकीचा शेंदूर काढला, त्यास एक शिलालेख सापडला मंदिराच्या भिंतीवर, आणि तो शिलालेख होता राणी प्रभावती गुप्तचा. ती 5व्या शतकात होऊन गेलेली राणी आहे आणि महाराष्ट्रात बांधलेल्या सर्वात पहिल्या 5 मंदिरांपैकी ते मंदिर आहे. त्या मंदिराला म्हणतात केवल नरसिंह मंदिर. गुगल करा निवांत गाडीत बसल्यानंतर, केवल नरसिंह मंदिर. त्यातली नरसिंहाची इमेज बघा, 6-7 फुटाचा नरसिंह, आडवा 6 फुट असा मांडी घालून बसलाय आणि लोड म्हणून त्यांना ते चक्र असतं ना विष्णूचं, ते चक्र लोड म्हणून घेतलं, पण तो लोकांना हनुमान वाटला, त्यांनी शेंद्राचा थर चढवला. दुर्दैवानं शेंद्राचा थर चढवण्यामागं सुरुवात कोण केली होती माहितीये? रघुजीराजे भोसले नागपूरकर. अर्थात याच्यामध्ये त्यांचा काहीच दोष नाहीये, कारण नरसिंह उपासना विदर्भामध्ये बऱ्याच काळापासून बंद आहे. पण महाराष्ट्रात सगळ्यात पहिलं नरसिंहाचं मंदिर बांधणारी कोण राणी असेल तर प्रभावती गुप्त, वाकाटक राणी. आपल्या नवऱ्याच्या मृत्यूनंतर तिनं 18 वर्ष राज्य चढवले, 1500 वर्ष आधी या महाराष्ट्रात. आणि महाराष्ट्रात पहिल्यांदा नरसिंह उपासना किंवा विष्णूला महत्व त्या राणीमुळे मिळालं. या आपल्या महाराष्ट्रात जे वैष्णविझम आलं ना, विष्णू संप्रदाय, हा विदर्भातून आला या राणीमुळे. नंतर जेव्हा शेंदूर बाहेर निघाला तर वेगळा इतिहास समोर आला, एवढा मोठा की भारतातलं, महाराष्ट्रातलं सगळ्यात जुनं आणि भारतातल्या सगळ्यात जुन्या मंदिरांपैकी एक मंदिर सापडलं. ऍक्सिडेंटल डिस्कवरी म्हणतात त्याला, अपघाताने निर्माण झालेला शोध. तर तसंच हे सुद्धा प्रकार आहे. आणि याच्यामुळं ही देवता जी कोपराई म्हणून प्रसिद्ध होती ती पत्रलेखिका सुरसुंदरी म्हणून समोर आली. त्याचे काही उदाहरणं. आता हे जे धर्मापुरीच्या मंदिरावरचे इथं शिलालेख आहे, तुम्ही बघितलं असेल कदाचित तर. आणि ही जी आहे ही आपल्या कुठली आहे, धारासूर परभणीची, कोपेश्वरला पण आहे, खिद्रापूरला. तर अशा प्रकारच्या पत्रलेखिका आहेत. आणि एक प्रकारे आपल्याला हे व्हिज्युअलायझेशन पण आहे त्यावेळेसच्या सोसायटीचं, की 10व्या 12व्या शतकामध्ये इथं स्त्रिया सुद्धा लिखाण करत होत्या. त्यावेळेसच्या स्त्रियांना शैक्षणिक गोष्टींविषयीची जाण होती, ह्याचं पण रिप्रेझेंटेशन आहे, कारण मंदिरं समाजाचाच आरसा आहे, आपलंच रिप्रेझेंटेशन आहे, आपल्या सोसायटीचं रिप्रेझेंटेशन. ओके, तर आता पुढे जाऊ.
नमस्कार मंडळी, तर ही मानकेश्वर मंदिराची म्हणजे मानकेश्वर शिवमंदिराची व्हिडिओ तुम्हाला कशी वाटली नक्की एकदा कमेंट करून सांगा. व्हिडिओ आवडल्यास एक लाईक करा, शेअर करा आणि हो, तुम्ही जर आपल्या चॅनलवरती नवीन असाल तर आपल्या चॅनलला नक्की सबस्क्राईब करा आणि ती बाजूचे बेल आयकॉन नक्की दाबा, जेणेकरून आपल्या प्रत्येक नवीन व्हिडिओचे नोटिफिकेशन सर्वात अगोदर तुम्हाला मिळतील. अशा छान छान व्हिडिओ मी तुमच्यासाठी नक्कीच घेऊन येईन. तोपर्यंत जय जिजाऊ, जय शिवराय, जय भारत.